मोठा झालोय मी आता, मला मिशा आल्यात बघा. आणि 2 मिनिटात ह्या मिशा गायब होणार आहे. 1 2 3 टडांग. झाला की नाही बारका? तसं मी बारकाच आहे, ते कधी कधी मोठा व्हायसाठी मिशा येतात.
आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
याला आणि विहानला देऊ शकत नाही, कारण की बाहेरचं आम्ही जास्त त्यांना देत नाही. काय कलर कुठला घेतलाय?
कलर तेच की ब्राऊन कलर.
आणि खिडकीला
खिडकीला रेड ऑक्साईड म्हणून.
पहिला रेड ऑक्साईड मारा आणि व्हाईट घेताना फ्रेश व्हाईट घ्यायचा, ब्ल्यूइश जरा असते.
घेतला नाही ते, कारण ते पट्टी बट्टी होऊ दे मग.
हां घे व्हाईट, पण नंतर घे, पण सांगितलं तुला व्हाईट घ्यायचं तर फ्रेश व्हाईट घ्यायचा, नाही तर ते दुधी कलर तसला घ्यायचा नाही काय, एकदम ब्ल्यूइश घ्यायचं. म्हणजे काय होते, एकदम फ्रेश व्हाईट असले की जरा भारी दिसतं असं फ्रेश. आता हे जरा पुसायचं आहे पण फ्रेश दिसते. आणि दुधी लावले की धोळायचं. हे बघा सगळी तयारी करायला पप्पा आणि अतुल जायचे, गाडील बिडील बांधून ठेवले, पाणी विणी सगळे घेऊन जाणार आहेत. म्हणजे कसं त्यांना तिथं जाऊन आता त्याने रंगत लावून बसणार आहे. सो आज चौकटला होणार आणि रेड ऑक्साईड म्हणजे रेड कलर होणार. गंजायच्या आधी कलर लावतात ना, ते गंजाऊ नाही म्हणून. सो तो रेड लावणार, त्याच्यानंतर व्हाईट येणार असं विंडोवर असं. ह्याला पण आम्ही लावले आधी रेड आणि नंतर ब्लॅक आणि व्हाईट लावले. आता गेलाय, ह्याला पण करायचं आहे, वेळ मिळाला नाही, वेळ काढून ह्याला पण एक दिवस गेटला कलर करायचा आहे. गाईज आता आम्ही चाललोय सियाला घ्यायला. आज माझ्यासोबत दीदी पण येणार आहे. मीच तयार केलं, नाही नाही म्हणत होती. चला आता जातो,
तर विहानला झोपवले, मला पण झोप येत होती.
आता जातो आम्ही, घेऊन येतो जाऊन सियाला. काय करायला रे, भिंतीवर लिहायलायस? इकडे बघ जरा, माड बघ, भिंतीवर लिहायलायस?
हे ते इथं लिहिले बघ, इथं.
हा इथं लिहिलंस?
टी.
हा कोणी लिहिलं? विहान कोणी लिहिलं पटकन सांग, गाईडला सांग, मला सांग.
गाणं म्हण, हे ईश्वरा सर्वांना म्हणून दाखवते गाणं. आरोग्य दे.
वा वा वा. तर गाईज मोठा झालोय मी आता, मला मिशा आल्यात बघा. आणि 2 मिनिटात ह्या मिशा गायब होणार आहे. 1 2 3 झाला की नाही बारका? तसं मी बारकाच आहे, ते कधी कधी मोठा व्हायसाठी मिशा येतात. सो आमचा बाळ बघा कसा आहे, मी बारका झालोय आता, त्याच्यावर पार्टी. काय पार्टी पाहिजे तुला सांग? बारका झालोय मी, काय पाहिजे काय? तर गायज आज बघा तुम्हाला सांगतो, अतुल आणि पप्पा सकाळी गेले बघितलं, आत्ता आले जस्ट. आणि आज किती काय काय काम केले थोड्याच वेळाने त्यांना विचारतो आणि मग तुम्हाला सांगतो.
झाल्या.
सगळ्या चौकट झाल्या बघा, पप्पांना लगेच सांगितल्या. तर सगळ्या 2 विंडो आणि चौकटी, दरवाजा चौकटी सगळ्या झाल्या, तिन्ही चौकटी आणि 2 विंडो, म्हणजे एवढं काम झाले.
आणि दोन खिडक्या झाल्या. तीन झाल्या.
आणि आता मम्मी आणि अतुल गेल्यात दळा बांधायला, पाऊस सुरू आहे. ए बाय कुठं आता माणूस, थांब बाय लगेच नाही. तर त्या बाईच्या टायमाला बरोबर येते. सो आता आम्ही मस्त गरम गरम जेवणार आहे आणि काय काय होते बघूया. तर गाईज बघा, सियाची स्कूल 3ला सुटते, पण रात्रीच्या 8 वाजल्यात तरी स्कूलचा ड्रेस घालून फिरायला लागले. इकडे ह्याचं कारण सांगूया, याचं कारण सांगा इकडे इकडे. तर हे अशी ड्रेस दोन आहेत ना तुझे, असे कपडे दोन आहेत काय? हां. सो गाईज काय आहे ना, हे ड्रेस सियाचे दोन आहेत आणि सिनियर KGचे ड्रेस आहेत आणि हे आता यूज नाही आहेत. आता फर्स्टला ड्रेस वेगळा आहे, त्या हे खराब होणार त्यापेक्षा पडून पडून मग आता हे पावसाळ्यात घालायला आल्या. म्हणजे
फोटो चिटकवायचा आहे.
काय हे काय करत बसल्या, सियाच्या स्टडी घेत बसल्या. हो सिया एवढे बारके फर्स्ट KGला आहे आणि आम्हाला 12वीत पण नव्हतं असलं. काय बघा, अतुल आणि मम्मी गेली दळायला आणि मी हलकंसं म्हणलेलं त्यांना की भेळ आणा, मग त्यांनी खरखरच घेऊन आले. पण जेवण झालं तर माझं, मग जेवण खायचं म्हटलं आणि मी विसरलोच, मी माझ्या कामातच लागलो. भेळ थोडीशी नरम झाल्या, पण आता बघा इथं अतुल बसलाय, पण कोण खायलाच तयार नाही. मी म्हटलं या जरा सगळी सगळी खाऊया थोडं थोडं, पण नाही म्हणतात. मी एकटाच संपवणार आता हे फक्त. आणि सियाला आणि विहानला देऊ शकत नाही, कारण की बाहेरचं आम्ही जास्त त्यांना देत नाही, त्यामुळे मी असं कडी लावून आत बसलोय. त्यांना कळलं पण नाही, नाहीतर मग ते रडतील, त्यामुळे आत बसलोय. जे आता खातो पटकन, थोडी नरम झाल्या तो <laughs> खाऊन घेतो आता पटकन. काही बघा अगं त ख ग म र श प ध नि सा पुढचा आता क ख ग झाले आता. हा चल.
तर गाईस, चला आता आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
आ.